इस दुनिया में सबसे बड़ी योद्धा माँ होती है. K G F chapter one मूवीमधला dialogue तुम्ही ऐकला असेलच आणि हा डायलॉग ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या मनाला भिडतो, कारण ती आईच असते जी आपल्या बाळासाठी काहीही करायला तयार असते. याचंच जिवंत उदाहरण ठरली आहे अशीच एक आई, जिनं चक्क आपल्या मुलीसाठी तिची स्त्री ही ओळख बदलली आणि गेली तीस वर्ष ती बनून राहिली एक पुरुष. हो, हे खरं आहे. ही आई आहे तमिळनाडूच्या थुथुकुडी जिल्ह्यातल्या काटुनायक्कनपट्टी या छोट्याशा गावात राहणारी पेचिअम्मल नावाची महिला. लग्न होऊन फक्त पंधरा दिवस झालेले आणि पेचिअम्मलचे पती हृदयविकारानं गेले तेव्हा तिचं वय होतं फक्त वीस वर्ष. लगेचच दिवस गेले आणि वर्षाच्या आतच तिनं एका मुलीला, शनमुग सुंदरीला जन्म दिला आणि इथून सुरू झाला पेचिअम्मलचा जगण्याचा संघर्ष. काम मिळावं म्हणून ती घराबाहेर पडली, पण समाजाकडून तिला फक्त शोषण आणि त्रास मिळाला. तेव्हा तिनं एक असा निर्णय घेतला जो कोणत्याही आईच्या ममता, त्याग आणि धैर्याला सन्मान देणार आहे. पेची अम्मलनं आपली साडी सोडली, केस कापले आणि ती बनली मुथ्थू, म्हणजे एक पुरुष. त्यानंतर पुढची तीस वर्ष ती लुंगी शर्ट घालून काम करत राहिली. चहा दुकानापासून परोठा सेंटरपर्यंत लोकांनी तिला मुथ्थू मास्टर म्हणायला सुरुवात केली. ती पुरुषांच्या टॉयलेटचा वापर करत होती, बसमध्ये पुरुषांच्याच सीटवर बसायची. गावात मोजक्या लोकांनाच माहिती होतं की मुथ्थू म्हणजे खरं तर एक स्त्री आहे. आणि हे सगळं तिनं केलं ते फक्त आपल्या मुलीच्या सुरक्षिततेसाठी. आज त्या मुलीचं लग्न झालंय आणि पेचिअम्मल म्हणते, आई म्हणून केलेल्या त्यागाबद्दल मला कधीच खंत नाही. आजच्या जगात अशा गोष्टी घडतात यावर विश्वासच बसत नाही, पण ही रियालिटी आहे. पेची अम्मलची ही गोष्ट आपल्याला काय सांगते की एकीकडे एका आईचा त्याग आणि दुसरीकडे समाजातली स्त्रीची असुरक्षितता. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि LagavBattiला फॉलो करा.